श्री मार्कंडेय बटरफ्लाय गार्डन मॉन्टेसरी इंग्लिश मीडियम स्कूल प्ले ग्रुप ते चौथी पर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी मी रवी कुमार राजेजा बोलली बजरंग दलच जिल्हा सहसंचालक सोलापूर मध्ये काम करतो आ, मला आता सध्या बावीस जानेवारी रोजी जगाचे आराध्य देवत प्रभू रामचंद्र अयोध्यामध्ये प्रतिष्ठापना होत आहे याच मुहूर्तात मी गेल्या चौदा वर्षाखाली तेलंगणामध्ये सिद्धिपेठजवळ कोंडापाका म्हणून काम आहे इथं राम लक्ष्मण सीतामाता हनुमान गणपती नागदेवता भगवान लिंग आणि नंदी असे आठ मूर्ती तेव्हा माझ्या हातून देण्यात आले होते तेव्हा तिथं एक प्राचीन पुरातन मंदिर आहे तिथे एक डोंगर आहे या डोंगरामध्ये प्राचीन राम मंदिर आहे या राम मंदिरला मी प्रतिष्ठापना करावं म्हणून मी तेव्हा त्या ते ते मूर्त्या दिलो होतो तेव्हा प्रतिष्ठापना करणार होतो दोन हजार दहामध्ये पण तिथले गावकरी कोंडापाकाचे गावकरी सगळेजण म्हणाले तिथे एक राम मंदिर आहे त्या गावामध्ये सगळेजण म्हणून आपण चांगला करून नंतर म्हणले पण त्याचा एक चौदा वर्ष झालं आलं नाही पण तिथले आता गावकरी सगळेजण मिळून उद्या रविवार एकवीस एक, एक दोन हजार चोवीस रोजी तिथे सकाळी मला निमंत्रण दिलेत माझ्या हातनं पूजा होणार आहे आज मध्ये निमंत्रण आहे मला आणि या पूजेला बोलवलेत सर्वांना अयोध्येचं निमंत्रण मिळालं तर मला पण रामाने तू काय हे समजू नको म्हणून मला तेलंगणाच्या राम मंदिरला तिथं निमंत्रण देऊन माझ्या हातनं पूजा होणार आहे आणि हे खरंच मी भाग्य समजतो योगा एक चौदा वर्ष वनवास झाल्यावर हा प्राचीन तेलंगणामध्ये जो राम मंदिर आहे तिथे पण मूर्त्या तिथे आणि या कार्यासाठी मी तिथे चाललो उद्या हे विषय बजरंग तिथले कार्यकर्ते उत्सुक मध्ये मला स्वतः फोन करून चार पाचशे जण सगळेजण म्हणून तिथं बाईक राहिली आणि सगळेजण सामील होणार आहेत माझे माताजी पण माझ्या संगड असणार आहेत या कार्यासाठी मी चाललो जय श्रीराम इलेक्ट्रो दोन हजार चोवीस आता तुमची प्रतीक्षा संपली होय बहुचर्चित आणि सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं सेडा अर्थात सोलापूर इलेक्ट्रॉनिक्स डीलर्स असोसिएशन दोन हजार चोवीस यंदा हे चोवीसावं वर्ष बुधवार चोवीस जानेवारी ते मंगळवार तीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत भव्य इलेक्ट्रो प्रदर्शन मर्याई चौक इंद्रधनूजवळ विष्णू मिल कंपाऊंडच्या भव्य मैदानात इलेक्ट्रॉनिक टेलिकम्युनिकेशन होम अप्लायन्सेस सोलार सिस्टम कम्प्युटर आणि बरच काही तेही एकाच छताखाली भव्य डिस्काउंट आणि आकर्षक ऑफर्स दररोज लकी ड्रॉ शेवटच्या दिवशी बंपर ड्रॉ दररोज दुपारी चार ते रात्री साडेनऊ पर्यंत तर रविवारी सकाळी अकरा ते रात्री साडेनऊ पर्यंत आपल्या आप मनपसंद वस्तू खरेदीसाठी इलेक्ट्रो दोन हजार चोवीस मध्ये अवश्य भेट द्या